नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत वीर माता जिजाबाई भोसले उद्यान प्राणी संग्रहालय, म्हणजेच आपलं राणीचं बाग. ते पूर्वीच्या काळापासून याला राणीचं बाग असंच संबोधले गेलेले आहे. तर मग चला बागेमध्ये आपण जाऊया आणि इथे भरपूर प्रमाणात म्हणजे बऱ्याच प्रकारचे प्राणी, पक्षी सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर चला. हा गेलेलो. इथे म्युझियम आहे. ते तिकीट काढायचे इथं. हा डायनासोर बघा, प्लास्टिकचा आहे, खरोखरचा नाही. तर इथे आता तिकीट काढायचे. म्युझियमचं काम चालू आहे बहुतेक, बाहेरून कलरचं काम चालू आहे, कलरिंग करतायत. आणि तिथे बघा एक हत्ती आहे, हत्ती आहे, कृपया आत येऊ नये. आणि तोफा सुद्धा ठेवलेल्या आहेत. आता आपण मुख्य द्वारातून प्रवेश करूया. हे कोणाचं स्टॅच्यू? तर हे बघा, मुंबईतील सुप्रसिद्ध काळा घोडा शिल्प. तर हा 1876मध्ये सर अल्बर्ट रासून या दानशूर उद्योगपतीने Prince of Wales Albert Edward यांच्या 1875मधील मुंबई भेटीनिमित्त देणगी दाखल दिलेला हा काळा घोड्याचा हा स्टॅच्यू आहे. तर किती मोठा आहे आणि याची उंची बघा किती आहे, 12 फूट 9 इंच. हा जो घोडा आहे ना, हा कांस्य धातूने बनवलेला आहे. इथं काय आहे?
रणगाडा आहे.
रणगाडा आहे, पूर्वीच्या काळातील रणगाडा. चला बघूया तरी, आताच्या काळात कुठं बघायला मिळतंय. हे बघा कसं तोफ आहे, तो चालवायचा कसा, त्याच्यामध्ये बारूद टाकावा लागतो.
टायगरला आणायला पाहिजे होता है ना? अलाउड आहे का नाही काय माहिती, विचारलं पाहिजे. आता मी विचारून जाईल जाताना पेट्स अलाउड आहे की नाही. असेल तर परत मी एकदा येईल आणि टायगरला घेऊन येईल. टायगर मस्त इथे उभे राहील.
चेंबूर.
चेंबूरवरून आलेत?
एक मिनिट द्या.
अच्छा, चेंबूरला कुठे?
घाटला.
नाव काय, नाव काय तुमचं?
घाटला.
तनिष सोलकर.
तुझं नाव काय?
माझं नाव हर्ष कदम.
अच्छा अच्छा अच्छा, आपले
चिन्मय धामणे.
गाव कोणतं?
सबस्क्रायबर भेटलेत.
माझं संगमेश्वर.
सगळे कोकणातलेच आहेत.
चिपळूणचे आहेत. अरे वा, आम्ही माणगावचे आहे मी.
ही पण कोकणातलेच आहे.
हा, तुम्ही लय पुढे आहेत, आम्ही मागे आहे. चला भेटूया. हा, व्हिडिओला कमेंट करा म्हणजे मी ओळखेल हा का, सांगा.
येतात ते.
चला हत्ती बघूया. तुम्हाला हत्ती दाखवते मी. हत्ती आहे पण हत्तीने आमच्याकडे पाठ फिरवले, तो तिकडे बघतोय कारण इथे पब्लिक जास्त आहे ना, त्यामुळे तो नाही, तो चारा खातोय. अहो चारा खातोय, ते काय त्याचा जेवणाचा लंच टाइम झालाय आता. सिंहाचा पिंजरा आहे हा. तर सिंह किती आणि कुठे आहे बघूया. सिंह आहे ना, सिंहाला ॲडमिट केलेला आहे. थांबा, मी लवकरच येत आहे, अजून आलेला नाहीये. आणि सिंहाची झोपडी बघा कशी मस्त आहे, गुफा पण झोपडी आहे ही. कोल्हाच आहे ना, कोल्हा सेम कुत्र्यासारखाच दिसतो. तर तो पण नाहीये इथं. लवकरच येत आहेत, कुठे गेलेले आहेत काय माहिती. मागच्या वेळेस आलेले तेव्हा वाघ नव्हता, पण आता अस्वल आहे इथं.
नॅशनल पार्कला फिरायला.
चला अस्वल बघूया.
मोगली आहे, बगीरा,
मोगली, अरे हा तो बघा बगीरा, तो वरचा वरचा त्याला काय म्हणायचे त्या ना अजगराला काय माहिती.
डोरेमॉन,
तर मोगलीचं इथं चित्र चांगल्या प्रकारे रेखाटलंय बघा कसं भिंतींवरती.
मोगली, बगीरा आणि ते काय
Sloth bear. हा, आणि इथं बघा असं काच लावले आणि काचेच्या आतमध्ये ती बघा अस्वल. वा, झोपले, किती मोठी आहे ती. दिसली का? ते बघा त्या घराच्या वरती घे. इथून नाही बघायला मिळत, तिकडून ती सगळे प्राणी लांब लांब जाऊन बसतात. आणि त्यांना बनवताना पण त्यांनी असं बनवलं नाही, जरा लांब लांबच सगळं त्यांचं घरबीर असं बनवलंय, कारण लोक येतात ना, लोकांना बघून ते प्राणी अजून हिंस्त्र बनतात ना, म्हणून अटॅक करतात. तसं छान वाटतं इथून.
पब्लिकच्या
मस्तपैकी असं बनवलंय, छान वाटतंय ना हे बांधकाम कसं दगडांमध्ये केलंय. ह्याच्यामध्ये कोण आहे का? कोणच नाहीये, असंच आहे शोसाठी. ती बघा कशी उड्या मारते. वरती एक आहे, इथे खाली एक आहे, फिरते ती. गेली पुन्हा तिकडं, बसली परत तिकडे जाऊन.
शंख आहे, शंख शिंपले बघा, पावसामधलंच आहे, जिवंत आहे पण. हा वाघ आता फायनली आपल्याला टायगर बघायला मिळणार आहे. तर चला, टायगर फिरतोय माझा.
तो बघ, तो बघ फिरतोय टायगर. तो बघ पट्ट्यावाला
कुठं आहे? अरे हो, खरोखरच आहे. अरे हो, खरोखरच आहे. अरे वा, खरोखरच आहे, खरंच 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 खरंच.
इकडे.
टायगरला बघायला भरपूर गर्दी आहे, प्रचंड अशी गर्दी आहे. आणि टायगर मस्त फिरतोय.
आणि दोन टायगर झोपलेले त्याच्या संरक्षणासाठी. हे बघ इथं.
कुठं?
तो तिथे
तिथे एक आहे, तिथे एक आहे, एक झोपलाय बसलाय तिथे मस्त.
आणि तिकडे एक आहे, तीन.
त्यांना खायला कसं देत असतील हो? हे बघा इथं आहे ना आतमध्ये एक मोठा आहे आतमध्ये, तो बघा.
तो बघ, तो बघ, एक आला. तो बघ, तो बघ, तो झाडावर उडी, तो बघ, झाडावर उडी मारली तो.
बापरे, किती हाईट आहे त्याची ते बघा. पहिल्यांदा मी टायगर पाहिलाय. झाडं खातोय, व्हेज आहे वाटतं हा.
हा, शाकाहारी आहे?
शाकाहारी आहे, झाडं खातोय. मेल फिमेल दोन्ही ठेवलेले आहे. झाडच खातोय तो, त्याला भूक लागली.
नाही, खेळतोय.
मग त्यांना खायला कसं तुम्ही टाकता इकडे आतमध्ये? अरे अच्छा, तिकडून समोर तर कोण जात नसल.
त्या साईडने.
हा अच्छा, ॲग्रेसिव्ह नाही आहेत म्हणजे एवढे. अच्छे अच्छा. वाव, हे बघा पाणी बघा किती छान आहे ना हे, किती सुंदर वाटतंय. असं वाटतंय आपल्याला हे बघा इथं जवळच आपण पाण्याजवळच आलो एकदम, असं वाटतं ना. हे बघा कसं टँक आहे हा पूर्ण टँक.
हा, हे पिल्लू आहे 18 महिन्याचं.
हा
आणि ती टॅक्स बसलेली ती आई आहे. ही दोन पिल्ल आहेत आणि तो नर आहे ना, तो आतमध्ये जाळीमध्ये आहे.
पाणी प्यायला गेला वाटतं तो, मगाशी फिरत होती.
हा, 18 बसली ना ती मादी आहे ती.
हा बघा
आता बघ, आता बघ. आला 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 आला, ये.
हे आला. कॅफे वाईल्ड मध्ये आलो आता. इथे थोडंसं काहीतरी नाश्ता करतो. काय खायचंय? राणीच्या बागेतील शेवपुरी आणि कोक घेतलाय आम्ही, जास्त नाही घेतला, थोडंच एकदम म्हटलं चला टेस्टिंग करूया इथे फक्त आपल्याला.
बघूया, हा टाइमपास दमलो ना.
हा
आणि 1K झाल्याबद्दल तुला हार्दिक शुभेच्छा आणि तुझं अभिनंदन.
धन्य.
मेहनतीचं फळ आणि एवढे कष्ट करून एवढं पटकन तात्काळ 1000 सबस्क्रायबर तुझे कंप्लीट झाले, त्याबद्दल माझ्या बायकोचं अभिनंदन, मनापासून आणि मनपूर्वक अभिनंदन.
वा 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 वा. आता त्याच्या त्या निमित्ताने मी एक मला
हो हो.
सर्वांची खूप खूप मी आभारी आहे. राणीच्या बागेत आले आणि इथे मला माझे सबस्क्रायबर भेटले सुद्धा आणि ते म्हणाले की काकी तुमचे 1K झाले सुद्धा सबस्क्रायबर. वाव म्हटलं, एवढं आनंद झाला. मी पटकन YT studio खोलला, बघितलं, खूप भारी वाटलं, खूप आनंद झालेला आहे आणि सर्व तुमच्या सपोर्टमुळे झालेला आहे. असंच प्रेम तुमचं माझ्यावरती सदैव राहू द्या आणि 1Kचे लवकरात लवकर आपले 10K होऊ द्या आणि त्यानंतर 100K होऊ द्या. असं म्हणजे टप्प्याटप्प्याने होऊ द्या, एकदम मला घास घ्यायचा नाहीये प्रत्येक कोणत्याही गोष्टीचा. असं ते बघा पानगेंडा, पान घोडा आहे, पान गेंडा नाही.
शास्त्रीय नाव पानघोडा आहे, पानघोडा.
हा ते बघा, जे जास्त करून शाकाहारी आहे ते एका रात्रीत 35 किलो पर्यंत गवत फस्त करू शकतो.
35 किलो गवत एका रात्रीत, सुमारे 7 मिनिटं, 7 मिनिटं.
एका रात्रीत पाण्याखाली पानघोडे सुमारे 7 मिनिटांपर्यंत पाण्याखाली श्वास बंद करून राहू शकतात. झोपेतही ते दर 3 ते 5 मिनिटात श्वास घेण्यासाठी ते पाण्याच्या पृष्ठभागावर येतात. हे बघा पानघोडे, फक्त त्यांचे डोळे बाहेर आहेत आणि कान बाहेर आहे, बाकी नाक वगैरे सगळं आतच आहे. आता इथून आम्ही सीडी उतरतो आणि हे उद्यान ना सोमवारचं बंद असतं हा, तर येताना तुम्ही नक्की आठवणीने या, सोमवारच्या दिवशी येऊ नका. इथे माकडं आहेत. हे हा खरोखर वाटलं मला, हा बघा, हा म्हणलं हे बाहेर कुठून आलेत, आतमध्ये आहेत ते बघा. माकडं तर आपण नेहमी बघतोच घाटामधून येता जाताना. आणि तिच्याकडे पिल्लू पण आहे, दूध पिते. आणि प्रत्येक पिंजऱ्याच्या इथे हा स्टाफ आहेच त्यांचा सिक्युरिटीचा, कारण लोकांनी जास्त गर्दी केली तर प्राणी जास्त ॲग्रेसिव्ह होतात, म्हणून त्यांच्यासाठी त्यांनी इथं चांगली अशी व्यवस्था ठेवलेली आहे, सिक्युरिटी आहे आणि साफसफाई पण चालू आहे त्यांची. हे झाड कोणतं आहे काही समजत नाही, पानं तर काही ओळखीची वाटत नाही, पण त्याची फळं बघा अशी चिकूसारखी आहेत आणि किती मोठी.
कैलासपती काय नाव लिहिलेलं आहे,
कोणतं आहे? कैलासपती.
नाव खोदले
कैलासपती असं नाव आहे झाडावर.
आता आपल्याकडे त्याला काळवीटचा प्रकार वेगळा आहे.
काळवीट आहे बहुतेक, आहे ना? एक तिथे आहे, एक तिथे आहे आणि तो बघा एक तिथे आहे, ब्लर येतोय तो बघा एक. अजून बाराशिंगा तो तिकडे आहे. हे बघा हे चितळ आहे, इथे आहेत हे बाराशिंगा. यांची शिंग बघा कशी आहे. हे बघा गुलाबांची बागच बाग आहे इथं, सर्वीकडे ही आतमध्ये आहेत ना ही सगळी गुलाबाची झाडं लावलीत. एक नंबर आहे ना, मस्त भारी वाटतंय.
हुम्बोल्ट पेंग्विन कक्ष. तर इथे आहेत पेंग्विन. आता पेंग्विन बघायला आतमध्ये जायचं आहे. म्युझियम सारखंच आहे बहुतेक हा. आतमध्ये आहे इथं, बाहेर नाही आहे तसे. तर हे बघा. तर पेंग्विन तुम्ही पाहिलेले आहेत आणि पेंग्विन सहसा बर्फाळ प्रदेशात असतात. तर त्याच्यासाठी इथे चांगली रचना केलेली आहे पेंग्विनसाठी. सर्वीकडून आतमधून पूर्ण त्यांनी AC लावलेली आहे आणि थंड वातावरण केलेलं आहे, पूर्ण कोल्ड वातावरण आहे तिथे. तर अशा पद्धतीने त्यांनी चांगले प्रत्येक प्राण्याची काळजी घेतलेली आहे आणि प्रत्येक प्राण्याला कोणतं टेम्परेचर मानवतं, कोणतं हवामान मानवतं, तर तशा पद्धतीने त्यांनी काळजी घेऊन जशाच्या तशा ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर चला, अजून मगर आहे, तर मगर बघूया या. तर इथं कॅन्टीन आहे ही बघा, Anna superstar Mumbai eat street. तर चला खाऊया काहीतरी आता. तर आमचं जेवण आलेलं आहे. वाव, मस्त. इथं कोशिंबर आहे, भाजी आहे, मटार आणि फ्लॉवरची बटाटा भाजी आहे आणि उसळ आहे बहुतेक, पुलाव आहे. तर चला खाऊन घेतो आता, भूक लागली. कॅन्टीनमध्ये जेवलो आम्ही, जेवण झालं आमचं. आणि ही पाण्याची बॉटल बघा त्या कॅन्टीनमध्ये 40 रुपयाला. ही बघा काचेची बॉटल आहे.
Tiger.
मला वाटतं बॉटलची सुद्धा 20 रुपये त्यांनी घेतलेले आहेत असं. तर आता काय आहे, माणसाला भूक लागते इथं आल्याच्या नंतर फिरून फिरून फिरून. आणि त्यांनी पण एवढं ना, म्हणजे पेंग्विनच्या इथं गेलो ना तर पेंग्विनच्या इथून डायरेक्ट आउट जो जाण्याचा मार्ग आहे ना, डायरेक्ट कॅन्टीनमधून काढलाय. म्हणजे कसं लोक कॅन्टीनमध्ये जाणार ना, मग ते अमकाच खाणार म्हणजे खाणार, कारण तिथल्या ते ज्या गोष्टी आहेत ना त्या अट्रॅक्टिव्ह करतात माणसांना. आणि भूक लागलेली असते तर भुकेच्या तडाखेत खातो. पण सगळं कॉस्टली आहे असो ठीक आहे.
भूक लागली म्हटलं माणूस खाणारच. तर ठीक आहे, चला.
पण एवढं टेस्टी पण नाही.
हां, जेवण
आणि जेवढे आयटम पाहिजे ना तेवढे नाहीत त्याच्यामध्ये.
तेवढे नव्हते. आम्ही एक थाळी घेतलेली, ती 250ला होती. पाण्याची बॉटल वेगळी घ्यावी लागली. म्हटलं असेल एक 10-20 रुपयाची आपली बिसलेरीची. तर इथं बॉटल पण बघा कशी आहे, एकदम स्टायलिश बॉटल आहे. आणि
स्वीटमध्ये काहीच नव्हतं.
हां, थाळी म्हटल्यावरती थाळीमध्ये द्यावं लागतं, स्वीट असतंच. तर स्वीट नव्हतं यामध्ये. एक भूक भागवण्याचं साधन म्हणून आम्ही एक खाल्लं. आम्ही नावं ठेवत नाही आहे, पण सांगते तुम्हाला, तुम्ही जर कधी आलात तर असं इथला रेट आहे. असं एक जम्बो जम्बो हे होता ना डोसा, तो पण 250 रुपयाला होता. तो आम्ही ट्राय नाही केला. आम्ही म्हटलं चला थाळी घेऊ, थाळीमध्ये सगळं प्रकारचे जेवण येतात म्हणून थाळी घेतली. तर जाऊ द्या, ठीक आहे. आम्ही मस्तपैकी हा राणीचा बाग फिरलोय आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आणि या पुढील व्हिडिओ म्हणजे अजून या व्हिडिओचा पुढचा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका. चला बाय.